मी Arun Ghodke, Shivchintan. शिवरायांचे गडकिल्ल्यांच्या प्रती विशेष लक्ष होते. त्यांनी अनेक जुन्या किल्ल्यांची डागडुजी केली. मोक्याच्या रस्त्यावरती गडकोट बांधून कोकणातील आपल्या स्वराज्य संरक्षणाची कायमची व्यवस्था केली. रामचंद्र पंत यांनी लिहून ठेवले आहे की संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. हे राज्य तीर्थरूप थोरले कैलासवासी स्वामींनी गडावरूनच निर्माण केले. जो जो देश स्वशासन वश न होय त्या त्या देशी स्थळ विशेष पाहून गड बांधिले, तसेच जलदुर्ग बांधिले. त्यावरून आक्रमण करीत करीत सालेरी अहिंदापासून कावेरी तीरापर्यंत राज्य संपादिले. औरंगजेबासारखा महाशत्रू चालून येऊन विजापूर भागानगरासारखी महासंस्थाने आक्रमिली. संपूर्ण तीस वर्ष या राज्याशी अतिश्रम केला, परंतु राज्यात किल्ले होते म्हणून अविशिष्ट तरी राज्य राहिले. पुढे पूर्ववत करावयास अवकाश झाला. गडकोट म्हणजेच राज्यलक्ष्मी होय. शिवाजी महाराजांनी मावळ प्रांतातील दऱ्याखोऱ्यातील मुलूक मावळ्यांचे सैन्य उभारून कब्ज केला. स्वराज्य विस्ताराबरोबर त्यांनी जुन्या किल्ल्यांच्याकडे सुद्धा दुर्लक्ष केले नव्हते हे दिसून येते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.